नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक रोजच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग प्रवासासाठी मेथीचे पाच ते सहा दिवस टिकणारे मऊसूत अतिशय सॉफ्ट असे गुबगुबीत मेथीचे थेपले बघणार आहोत. छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्ण व्हिडिओ शेअर केलेला आहे, म्हणून अगदी तो शेवटपर्यंत जरूर बघा. सुरुवातीला इथे मी मेथीची फ्रेश अशी गड्डी घेतलेली आहे. मार्केटमधून मेथी खरेदी करताना नेहमी अशी लाल कोरची मेथी घ्यायची, जेणेकरून होणारे जे काही थेपले आहेत ते अतिशय खायला स्वादिष्ट होतात, अप्रतिम होतात. तर आपल्याला फक्त पानं पानं घ्यायचे आहे किंवा मग अगदी कोवळ्या काड्या असतील तर छोट्या छोट्या कोवळ्या अशा काड्या घ्यायच्या आहे. याच पद्धतीची सेम प्रोसिजर करत मी पूर्णपणे इथे मेथीची भाजी साफ करून घेतलेली आहे ह्या पद्धतीमध्ये. तर आपल्याला शक्यतो या पद्धतीचे पानं पानच घ्यायचे आहे. आता आपण इथे ही पूर्णपणे मेथीची भाजी एक ते दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून आणि हलकीशी सुकून घेतलेली आहे, जेणेकरून त्यामधलं एक्स्ट्राचं जे काही पाणी आहे ते पूर्ण नाहीसं झालेलं आहे. आता आपण दुसरी प्रोसिजर बघूयात. तर आता जेवढी होता होईल तेवढी आपल्याला पूर्णपणे मेथीची भाजी अगदी फाईन अशी चांगलीपैकी आपल्याला इथे बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून लाटताना अगदी व्यवस्थितपणे लाटता देखील येतं. अगदी थोडी थोडी हातात घ्यायची आणि त्यानंतर अगदी पुढे येईल तेवढं कापून घ्यायचं आहे. आता मस्त असे अगदी मऊ लुसलुशीत असे थेपले होण्यासाठी, तितकेच रुचकर होण्यासाठी आपण एक वाटण बघणार आहोत. चार हिरव्या मिरच्या, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा आपण टाकून घेतलेला आहे. अगोदर आपल्याला कुठल्याही पद्धतीचा पाण्याचा वापर न करता मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं. अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी फाईन अशी होता होईल एवढी आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी फाईन अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे सर्व मिश्रणाची. आता आपण ही जरा साईडला ठेवूयात. इथे मी आता एक मोठं ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी भरून. घेताना कुठलाही मेजरिंगचा कप असेल किंवा एखादी वाटी असेल घरगुती, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. रोजच्या वापरातला नाश्त्यासाठी किंवा पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याच्या मापाने इथे मी तीन चमचे बेसन पीठ घेतलं, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर, अगदी पाव चमचा हिंग, एक चमचा भरून ओवा घेतला. ओवा हातावर चांगल्यापैकी क्रश करायचा म्हणजे थेपल्यामध्ये अगदी मस्त असा स्वाद उतरतो. एक मोठा चमचा भरून इथे मी पांढरे तीळ घेतले, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घेतली. कसुरी मेथी टाकल्यामुळं जे थेपले मार्केटमध्ये मिळतात अगदी परफेक्ट असे तयार होतात, त्याच पद्धतीची अगदी चव देखील लागते. त्यानंतर आपण अगोदर जे काही वाटण करून घेतलेलं होतं ते पूर्ण वाटण मी यामध्ये करून घेतलेलं आहे व त्यानंतर टाकून घेतलेलं आहे. चार चमचे इथे अगदी ताजं दही घेतलेलं आहे इथे मी पूर्णपणे. शक्यतो ताजंच दही आपल्याला इथे वापरायचं आहे, खूप जास्त आंबट देखील वापरायचं नाही. आता आपल्याला इथे मोहन म्हणून अगदी कच्चं तेल वापरायचं आहे. साधारणतः इथे मी रोजच्या नाश्त्यासाठी वापरणारा चमचा भरून तीन चमचे इतके मी कच्चं तेल घेतलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, कच्चंच तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. आता आपण इथे पूर्णपणे जी कापून घेतलेली मेथी होती तिथे पानं पानं मी घेतलेले होते आणि पानं आपल्याला घेतल्यानंतर मी मोजून घेतली, ती जवळपास इथे चार कप भरून इथे मी मेथी घेतलेली आहे. ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच कपाने मी कापून घेतलेली आहे जी मेथी, ती मी मोजून घेतली, चार कप इतकी ती भरलेली आहे. अर्धी वाटी स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला कुठल्याही पद्धतीचं पाण्याचा वापर न करता जे काही आपण साहित्य एकत्रित केलेले आहे त्या साहित्यामध्ये आपल्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा थोडा पाण्याचा वापर करत करत आपल्याला पूर्णपणे इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता, खूप जास्त घट्ट देखील करायचं नाही किंवा खूप जास्त पातळ देखील करायचं नाही. मध्यम स्वरूपाचं आपल्याला इथे थेपल्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल लावल्यानंतर चांगल्यापैकी चोळून घ्यायचं. अगदी मौसूद असे थेपले तयार होतात. तर इथे आता पिठाची कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही पाहू पाहू शकतात. यावर आपण आता अगदी पाच मिनिटासाठी झाकण ठेवून याला कव्हर करणार आहोत. पाच मिनिटं पूर्ण झाल्यानंतर अगदी मौसूद असे हे पूर्णपणे पीठ तयार झालेलं आहे. अगदी आपण आता छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे करू शकतात. मी थोडेसे मोठे करणार आहे. मला माहिती आहे thepla अतिशय पातळ असतो व छोटासा असतो पापडाच्या आकाराप्रमाणे, पण मी थोडेसे मोठे साईजचे करणार आहे. पूर्णपणे इथे मी गोळे करून घेतल्यानंतर आपल्याला आता पिठामध्ये बुडून घ्यायचे आहे. बऱ्याचदा खूप जास्त पीठ घट्ट केलं की मग त्याचे काठ जातात आणि पातळ केलं तर सुक्या पिठाचा आपल्याला वापर आवर्जून करावा लागतो. त्यामुळं मी थोडंसं सैल असं पीठ भिजवून घेतलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचे काठ देखील जाणार नाही. आता तुम्ही पीठ घट्ट मळून घेतलेलं असेल त्यानंतर थे-, thepla पूर्णपणे लाटल्यानंतर तुम्ही एखाद्या झाकणाच्या मापाने सुद्धा कट करून घेऊ शकतात. आता या पद्धतीने मी दाबून घेतलेला आहे. पुन्हा एकदा सुक्या पिठामध्ये आपल्याला बुडून घेणे, घ्यायचं आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा thepla खाली चिकटणार देखील नाही आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता बऱ्याचदा प्रवासामध्ये खाण्यासाठी अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे. अगदी आरामशीर सहा ते सात दिवस हे थेपले टिकतात आणि तुम्हाला दहा ते पंधरा दिवसासाठी लागणार असेल तर यामधला जो आपण दह्याचा वापर केलेला आहे तो जर नाही केला तर आरामशीर हे थेपले दहा ते पंधरा दिवस टिकतात. ह्या पद्धतीचा thepla मी इथे लाटून घेतलेला आहे आणि आता ह्याच पद्धतीने पूर्णपणे इथे जवळपास मी आठ ते दहा इतके थेपले मी लाटून घेतलेले आहे. अगदी पातळ असे लाटलेले आहे आणि हलकेसे जाड असे ठेवलेले आहे, जेणेकरून अगदी मऊसूत राहतात. आता आपण पूर्णपणे जे काही थेपले केलेले आहेत त्यांना शेकणार आहोत. अगोदरच मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. आपल्याला हलकेसे अर्धा ते एक मिनिटानंतर लगेच साईड चेंज करायची आहे आणि पूर्णपणे जो काही thepla आहे तो आपल्याला मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर शेकून घ्यायचा, जेणेकरून आतपर्यंत पूर्णपणे शेकला जातो, त्याचबरोबर अगदी खरपूस रंग येईपर्यंत शेकला देखील जातो. त्यानंतर तुम्हाला आवडत असेल बटर, तूप, इथे मी आता तेलाचा वापर करून पूर्णपणे जे काही थेपले आहे ते शेकून घेणार आहे. अगदी मस्तच, अगदी टम्म गुबगुबीत असे हे थेपले शेकले जातात. बऱ्याच जणांची तक्रार असते की बऱ्याच जणांचे शे-, जे काही थेपले आहे ते घशामध्ये अडकल्यासारखे होतात, मऊसूत होत नाही. तुम्ही माझ्या या पद्धतीने केलात तर नक्कीच पदर सुटलेले अगदी होटाने खाता येईल असे हे मऊसूत मेथीचे थेपले तयार होतात. अगदी सुंदर दोन्ही बाजूने इथे मी thepla शेकून घेतलेला आहे. अगदी दिसता क्षणी हा thepla किती मऊसूत दिसत आहे, अगदी होटाने खाता येईल असा हा thepla तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने हा दुसरा सुद्धा thepla मी शेकून घेत आहे. अगदी परफेक्ट, अगदी मस्त असे हे थेपले तयार झालेले आहे. पूर्ण पिठाचे साधारणतः आठ ते दहा इतके थेपले हे तयार झालेले आहे. मी अगोदर म्हणल्याप्रमाणे मी मोठ्या आकाराचे गोळे करून घेतलेले आहे. तुम्ही जर लिंबा लिंबाच्या आकाराचे गोळे करून घेतले तर साधारणतः पंधरा ते वीस थेपले ह्या पिठाचे पूर्णपणे तयार होतील. हा thepla सुद्धा अतिशय मौसूद, गुबगुबीत, अगदी टम्म असा तयार झालेला आहे.
अगदी मस्तच. आणि आता ह्याच पद्धतीची पूर्णपणे प्रोसिजर करत करत आपल्याला पूर्णपणे जे काही thepla आहे ते शेकून घ्यायचे आहे. अगदी परफेक्ट. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं असतात, वयोवृद्ध असतात, काही ठिकाणी बाळं असतात, ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आता इथे पूर्णपणे तुम्ही पाहू शकतात किती मऊसूत हा thepla तयार झालेला आहे. घरामध्ये वयोवृद्ध असतील तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आता ह्याच पद्धतीने पूर्णपणे आपल्याला thepla भाजून घ्यायचे आहे. तर इथे पूर्णपणे thepla मी करून घेतलेले आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची साधी आणि सोपी रेसिपी? आवडली तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि मनीषा होम रेसिपीवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्यासोबत बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे अपडेट येतील.